सर्व काही स्वयंपाक झालाय, कढाई पनीर, भात आणि चपात्याही झाल्या आहे माझ्या. 7:30 वाजले. बाहेर आहे ना घंटीचा आवाज येतोय, भगवती मातेची आरती चालू आहे. आता वाजले घड्याळामध्ये 5:45. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळ झालेली आहे, 5:45 वाजले आता घड्याळामध्ये आणि मी आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. सकाळपासून आहे ना जरा बरंच वाटत नव्हतं, कारण सर्दी झाली आणि त्यामुळे ना डोकं जाम जड झालं होतं माझं. पण म्हटलं चला आता इव्हिनिंगला तरी व्हिडिओला सुरुवात करते. आणि आज मला आहे ना एक ऑनलाईन पार्सल आलं आहे घरी. हे बघा, भरपूर मोठं हे पार्सल माझं. एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये काय असेल? किचनचीच वस्तू आहे. यावरती चित्र आहे, तुम्हाला समजलंच असेल, यामध्ये किचन रिलेटिव्हच काहीतरी आहे. आता मी हे बॉक्स आहे ना ओपन करते. पॅकिंग खूप जबरदस्त आलेली आहे याची. तर हे बघा, एवढं मोठं बॉक्स आहे आणि त्यामध्ये अजून एक बॉक्स निघाला आहे. जबरदस्त पॅकिंग आहे बॉक्सची. आणि तुम्हाला आता समजलंच असेल यामध्ये काय आलेलं आहे. कढाई.
बिगर कांद्याची देऊ. नाही.
कांद्याचं नाही का?
नाही,
हे काय आहे बघू आता आपण.
कांदा लसूण आहे.
यामध्ये आहे ग्लासचं झाकण, काचेचं झाकण.
अर्धा किलो.
छान आहे, हेवी आहे, मस्त दणकट आहे. आणि ही आहे कढई, स्टीलमध्ये आलेली आहे. राहुल, हा धातू कोणता आहे? स्टील आहे का वेगळा धातू आहे?
मला बघावं लागलं वेबसाईटवर.
वेबसाईटवर बघून सांगू आम्ही तुम्हाला, याबद्दल सर्व माहिती भेटेल. कितीला, कशी आहे, तर याचं वेट किती, सर्व काही साईजनुसार सर्व काही तुम्हाला सांगेल राहुल. आता थोडा कामात आहे ना, तो फ्री झाल्यानंतर मला सांगणार आहे. आणि खूप छान आहे. मी तर फक्त फोटोज बघितले आणि ऑर्डर केलेली आहे, पण खूप म्हणजे अशी हेवी आहे, खूप हेवी आहे, मस्त आहे. आणि ह्याच साईजमध्ये मला पाहिजे होती, कारण रोजची रेसिपी करण्यासाठी म्हणजे भाजी वगैरे बनवण्यासाठी खूप मस्त आहे. ॲल्युमिनियमची कढाई आता वापरत नाही मी जास्त, पितळी आणि अजून एक स्टीलची, आणि ही आहे मस्त आहे.
चला तर आता मी आज हिच्यामध्ये ना काहीतरी बनवणार आहे, मस्त स्पेशल काहीतरी छान अशी भाजी बनवणार आहे.
इंडस व्हॅलीची स्टेनलेस स्टील कढई मला ही कंपनीकडून घरी ऑनलाईन आलेली आहे आणि खूप छान मटेरियल आहे या कढईचं स्टीलमध्ये. तर तुम्ही बघू शकता रोजच्या वापरण्यासाठी, भाज्यांसाठी आणि वरती त्याला ग्लासचं असं झाकण पण आहे. इंडस व्हॅलीच्या स्टेनलेस स्टील कढई बाबतीत तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर इथं तुम्ही मोबाईलवरती बघताय तर तुम्हाला प्राईज आणि स्टीलची कढईची जी साईज आहे ती सर्व काही इथे दिलेली आहे. जर तुम्हाला ही कढई ऑर्डर करायची असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि स्क्रीनवरती तुम्हाला इथे माझा कुपन कोड नंबर दिसतोय, तो जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला यावरती 12% सूट मिळेल. कुपन कोड मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये पिन केला आहे. आता ही कढई मी घासून स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण कंपनीतून तयार होऊन आलेली कोणतीही वस्तू आहे ना पहिले स्वच्छ घासून धुवून घ्यायची, त्यानंतरच तिचा वापर करायचा. आपण बऱ्याच वस्तू ऑनलाईन मागवतो किचनच्या रिलेटिव्ह, पण ज्या काही स्वच्छ करण्यासारख्या असतात ना त्या आहे ना स्वच्छ करून घ्यायच्या, त्यानंतरच त्या यूज करायच्या. ग्लासचं झाकण पण कढईवरचं खूप मस्त आहे, एकदम हेवी आणि छान आहे. तर मला हे झाकण खूप आवडलं आणि कढई पण खूप हेवी आहे. तर म्हटलं चला भाजी करण्यापूर्वी स्वच्छ करून घेऊ आणि त्यानंतर मग तुम्हाला मी काय भाजी करणार तर ते दाखवतेच पुढे. मस्त आता कढई पण धुवून झालेली आहे. आता स्वयंपाक करण्याआधी माझ्यासाठी इथे ना मी 1 कप हळदीचं दूध तयार करते. यामध्ये पाव चमचा हळद टाकली, थोडासा गूळ आणि 4-5 तुळशीची पानं स्वच्छ धुवून चुरगळून टाकायची. मला आहे ना थोडी सर्दी झाल्यासारखं वाटतंय ना, त्यामुळे मग मी हे हळदीचं दूध मला करते. तुळशीची पानं अशी चुरून टाकल्यामुळे तिचा अर्क दुधामध्ये उतरतो आणि थोडासा आल्याचा तुकडा पण किसून टाकायचा. हे थोडंसं उकळू द्यायचं 2-3 मिनटं छान असं हलवत राहायचं, म्हणजे सर्व काही त्यामध्ये जे काही आपण टाकले पदार्थ त्याचे गुणधर्म उतरतात. आणि असं दूध आहे ना हिवाळ्यात पावसाळ्यात नक्कीच मुलांना द्याल, कारण लहान लहान मुलांना लवकर सर्दी, पडसं, खोकला यासारखे आजार होतात. आणि असं हळदीयुक्त दूध मला तर खूप आवडतं, हिवाळ्यात पावसाळ्यात प्यायला मस्त वाटतं. आता मी भाजीची तयारी करते. तर आज मी ना कढाई पनीर करणार आहे. तर नवीन कढाई आली म्हणून कढाई पनीर. आणि एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई तुम्ही भाज्या एवढ्या बारीक कशाने कट करतात, तर मी अशा विळीने बारीक भाज्या करून घेते, कारण सुरीने करायला जरा वेळ जास्त लागतो मला, पण असं विळीने करायला खूप पटापट होतात, म्हणजे काम पण पटकन उरकतं. आणि स्वयंपाक करण्यापूर्वी ना सर्व काही पूर्वतयारी जर केली ना, भाज्या कट करणं किंवा मग काही वाटण वगैरे तयार करणं, तर भाजी करायलाही सोपं जातं आणि स्वयंपाक पण पटकन उरकतो आणि जास्त घाण वगैरे कचरा होत नाही, किचन ओट्यावरती जास्त पसारा होत नाही. इथे मी ना कांद्याच्या अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहे मोठ्या मोठ्या, आणि शिमला पण आता कट करते. शिमला मिरचीतली जी बी असते ना ती काढून टाकायची आणि शिमला मिरचीचे काप पण कांद्याप्रमाणे मोठे मोठे करायचे. टोमॅटोचे काप तसेच करायचे, पण आज माझ्याकडे टोमॅटो कमी आहे, 2च टोमॅटो होते, तर मी त्याची प्युरी करणार आहे. या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे थोडेसे टोमॅटोचे काप पण मोठे कापून घ्या, ते पण छान लागतात भाजीमध्ये.
सर्व भाज्या अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आणि बारीक कापलेला कांदाही आपल्याला लागणार आहे. आणि इथे मी ना पनीर घरीच तयार केलेलं आहे, 1.5 लिटर दुधाचं पनीर आणि खूप छान असं मस्त सॉफ्ट झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पनीर कसं बनवलं, यावरती पण मी ना रील बनवलेली येईल तुम्हाला, ती पण एकदम मस्त हे पनीर. तर गाईच्या दुधापासूनच हे पनीर बनवलं आहे मी. चला तर आता पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर शेगडीवरती आपली नवीन कढाई ठेवायची. कढाईमध्ये ना अगदी कमी तेल टाकायचं सुरुवातीला आणि या तेलामध्ये आता आपल्याला कट केलेल्या भाज्या ना फ्राय करून घ्यायच्या आहे. थोड्याशा क्रंची राहिल्या पाहिजे, हाय फ्लेमवरतीच फ्राय करायच्या आहे 2-3 मिनटं. पनीरचे काप पण त्यामध्ये टाकले आणि टोमॅटो तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये टाकू शकतात, मोठा मोठा कापून फक्त टोमॅटोचं बी काढून टाकायचं. आणि आता आपल्याला यामध्ये चवीनुसार आहे ना बारीक मीठ टाकायचं आहे. आणि मी इथे कढाई मसाला बनवलेला होता, तर तो कढाई मसाला मी कसा बनवला तुम्हाला सांगते. 1 चमचा जिरं, 1 चमचा धनं, 1 चमचा बडीशेप, 3-4 लवंग, 3-4 मिरे, अर्धा इंचा दालचिनीचा तुकडा, 4-5 लाल सुक्या मिरच्या, सर्व काही मंद आचेवरती तेल न टाकता भाजून घ्यायचं 2-3 मिनटं आणि मिक्सरला चांगलं बारीक ग्राइंड करून घ्यायचं. खूप जास्त बारीक पण नाही करायचा. अशा प्रकारे आपला कढाई पनीर मसाला तयार होतो आणि तो एका डब्यामध्ये भरून ठेवायचा. ज्यावेळेस तुम्हाला भाजी करायची त्यावेळेस वापरायचा. आता ह्या भाज्या छान अशा मस्त क्रंचीज फ्राय केल्या आहे, काढून घेतल्या एका प्लेटमध्ये आणि पुन्हा कढईमध्ये ना तेल टाकलं, तीच कढई यूज करते मी. यामध्ये पुन्हा थोडे थोडे खडे मसाले टाकायचे, 3-4 मिरे, 3-4 लवंग, 1 कर्णफूल, 2 हिरवी विलायची आणि छोटा दालचिनीचा तुकडा आणि 1 चमचा जिरं. तर हे तेलामध्ये छान असं हलकं फुलकं परतवून घ्यायचं आणि बारीक कापलेला कांदा टाकायचा. कांदा शक्यतो जास्त बारीक कापून घ्यायचा, म्हणजे तो भाजीमध्ये ना दिसत नाही जास्त आणि व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा. दुसऱ्या बाजूला मला आहे ना भात लावायचा होता कुकरला, म्हणून तांदूळ घेतले काढून आणि कांदा पण छान मस्त हलकासा गुलाबी झाला होता. एक टोमॅटो मी कापलेला होता तोही त्यामध्ये टाकला प्युरी करून आणि आता हे सर्व काही चांगलं परतवून घ्यायचं तेलावरती एक 4-5 मिनटं छान मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. यामध्ये मी ना अर्धा इंच आलं लसणाची पेस्ट पण टाकली, पण ती स्किप झाली माझ्याकडून. आता आपल्याला भाजीला काही मसाले टाकायचे, तर या वाटीमध्ये मी 1-1.5 चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा कढाई पनीर मसाला आणि 1 चमचा लाल तिखट पावडर टाकली आहे. हे सर्व काही पाणी टाकून ना पेस्ट करून घ्यायची आहे. तर थोडीशी घट्टसर पेस्ट करायची याची अशा प्रकारे. त्यानंतर आता कढईमध्ये हळद टाकली आहे पाव चमचा. सर्व काही टोमॅटोला तेल सुटलेलं आहे, छान मस्त कांदा पण परतला आहे. यामध्ये सर्व काही हे मसाले टाकून द्यायचे आणि पुन्हा तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. इंडस व्हॅलीची स्टेनलेस स्टील कढई कोणत्याही रासायनिक कोटिंगशिवाय तयार केली आहे. कढईमध्ये अन्न सुरक्षित राहतं, अन्नातील पोषक द्रव्य टिकून ठेवतं. यामध्ये पातळ ग्रेव्हीच्या भाज्या, नूडल्स, तळलेले पदार्थ, तांदूळ, पकोडे हे सर्व काही तुम्ही करू शकता. यामध्ये कमी तेलाचा वापर करून सुद्धा भाज्या करू शकता. या कढईमध्ये अन्न जळत नाही किंवा मग चिटकतही नाही, त्यामुळे तुम्हाला साफसफाईची पण काळजी करायची गरज नाही. तुम्हाला फक्त कढई डिशवॉशिंग साबणाने धुवावी लागेल आणि कोरडी करून ठेवायची. आपल्या आरोग्याशी आणि स्वयंपाकाच्या सुलभतेशी कोणतीही तडजोड न करता खात्रीशीर ही स्टेनलेस स्टील कढई तुम्ही नक्की वापरा.
सर्व भाज्या आता मसाल्यामध्ये परतल्यानंतर यामध्ये ना पाणी टाकायचे. तर खूप जास्त पातळ ही भाजी करायची नाही, थोडीशी थिक घट्टच करायची. मी थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकलं आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चवीनुसार बारीक मीठ टाकायचं आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. अजून पण या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी इथे तुम्ही 10 ते 15 काजू पाण्यामध्ये भिजवून मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्या आणि ती टाका. त्यामुळे ग्रेव्ही पण थोडीफार घट्ट होते आणि टेस्टी होते. 5-7 मिनटं भाजीला छान मस्त शिजवू द्यायचं.
सर्व काही स्वयंपाक झालाय, कढाई पनीर, भात आणि चपात्याही झाल्या आहे माझ्या. 7:30 वाजले, बाहेर ना घंटीचा आवाज येतोय, भगवती मातेची आरती चालू आहे. आणि आता शेगडी बंद करून टाकते. छान अशी मस्त कढाई पनीरची आज रेसिपी तुम्हाला मी शेअर केली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय हलवेल नाही का मम्मी घ्यायला? तेच का बघू तर दे, दाखवते दे मावशींना कढाई पनीर कशी झाली.
थांब मी देते,
पनीरचे पीस झाले मोठे मोठे आहे का मम्मी?
मग त्याला मोठेच लागतात पीस.
कढाई पनीरला का?
कांदा सोलून ठेवलाय, तू कांदा काप, लिंबू काप, तुला जेवायला वाढते. चला तर आता आम्ही जेवण करून घेतो. पूजा काही आलेली नाही आहे, पण राहुलला भूक लागली आहे, त्याला जेवायला वाढते. कापून मग धुवून घ्या.
हम्म. हम्म.
आमचं सर्वांचं जेवण झालंय, पूजा काही अजून आलेली नाहीये, 15-20 मिनिटात ती पण येईल घरी. पण आता आम्ही चाललोय मूव्ही बघायला कल्की, कारण 2 दिवसापासून राहुल म्हणतोय मला की मम्मी चाल मी तुला मूव्ही बघून आणतो. म्हटलं चला, त्याने तर बघितलं आहे मित्रांसोबत जाऊन, पण त्याचं चाललंय की तुम्ही पण बघा. राहुल आवरलं का? आणि पूजा पण तिच्या फ्रेंडसोबत जाऊन आली होती, मूव्ही बघून आली होती. बऱ्याच ताईने विचारलं पूजाने कोणता मूव्ही बघितला, तर कल्की. आता न्यू आलेला आहे, तर आमच्या इथे सिन्नरमध्ये थिएटरमध्ये आलेला आहे. तर राहुल बोलतोय खूप छान आहे मम्मी, आणि 2 दिवसापासून माझ्या पाठीमागे लागला आहे चल मूव्ही बघायला.
भारी.
तर म्हटलं चला 9:30ला सुरू होईल तिथे मूव्ही, आता 9:15 वाजले, आम्ही निघतो चला. आणि आज काही काम नव्हतं, थोडे रिलॅक्स होते ना, म्हणून मग म्हटलं चला आज मस्त एन्जॉय घेऊ आपण पण मूव्हीचा, मला आवडतो बघायला.
करतो मी बंद.
आणि प्रभास आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळे मी चालली आहे. <laughs>
Sir hero Amitabh Bachchan,
super hero आपले सुपर हिट हिरो अमिताभ बच्चन पण.
हिरो अमिताभ बच्चनच आहे मम्मी.
हा का, चला तू आधीच नको स्टोरी सांगू मला.
मम्मी कडी लाव, मम्मी कडी लाव ना. नाही रे कुलूपला.
नाही रे कुलूप लावू ना.
घड्याळामध्ये आता पाऊण वाजत आला आहे. बराच मोठा मूवी होता, 12:30ला संपला. आत्ता आम्ही घरी आलो आहे आणि छान होता. इंटरवलच्या आधी तर मला काही एवढं समजलं नाही काय चालू आहे, मी काय बघत होते तेच कळत नव्हतं. पण इंटरवल नंतर आहे ना मूवीला थोडा इंटरेस्ट आला बघायला आणि छान वाटला मला. आता सर्वांनाच पार्ट 2 बघण्याची इच्छा आहे, मला पण पार्ट 2मध्ये काय होईल काय नाही ते बघू आता. चला आता आहे ना मस्त झोपून घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. उद्याच्या नवीन ब्लॉग्स लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.